नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आठ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजीचे आजचे आपण संपूर्ण महाराष्ट्रामधील हरभरा बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला नवीन व्हिडिओचे अपडेट मिळण्यासाठी मदत होईल. चला तर आपण वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती बार्शी येथे अवकालेले एकशे पाच क्विंटल, कमीचा दर चार हजार पाचशे रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर पाच हजार तीनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पाच हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे लोकल हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती माजलगाव बीड येथे आवक आलेली आहे सात क्विंटल, जास्तीत जास्त दर चार हजार, कमीचा दर चार हजार पाचशे रुपये क्विंटल, जास्तीत दर पाच हजार तीनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पाच हजार रुपये क्विंटल जाते लोकल हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे हिंगोली येथे आवक आलेली आहे चारशे क्विंटल, कमीचा दर आहे चार हजार नऊशे रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर पाच हजार तीनशे पंचावन्न रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पाच हजार एकशे सत्तावीस रुपये क्विंटल जात आहे लोकल हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती कारंजा येथे अवकालेले एकशे पंचेचाळीस क्विंटल, कमीचा दर चार हजार शंभर रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे पाच हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पाच हजार दोनशे रुपये क्विंटल जात आहे लोकल हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती दर्यापूर येथे अवकालेले सहाशे क्विंटल, कमीचा दर चार हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पाच हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर पाच हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे चापा हरभरा. बघा शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती अकोला येथे अवकालेले तीस क्विंटल, कमीचा दर सहा हजार पाचशे रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर सात हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार आठशे पासष्ट रुपये क्विंटल जात आहे काबुली हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती लातूर येथे अवकालेले दोनशे एकोणपन्नास क्विंटल, कमीचा दर चार हजार पाचशे रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर पाच हजार सहाशे एक्केचाळीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पाच हजार चारशे सत्तर रुपये क्विंटल जात आहे लाल हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती औराद शहाजानी लातूर येथे अवकालेले आठ क्विंटल, जास्तीचा दर आहे पाच हजार पाचशे एकावन्न रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पाच हजार एकशे पंचवीस रुपये क्विंटल जात आहे लाल हरभरा.